हाय, नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि आपण आधी दोन प्रोजेक्ट केलेले आहेत, म्हणजे लहान मुलांसाठी दोन गोष्टी करायच्या व्हिडिओ टाकलेले आहेत. एक स्टोरी टेलिंगचं होतं आणि एक पानांचं होतं. तर तुम्ही बघितलं नसेल तर लिंकवर क्लिक करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देते आणि इथे पण देते, नाही तर चॅनलवर सर्च करा आणि नक्की बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि मला बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही करून बघितले किंवा बऱ्याच टीचर्सनी सांगितलं की आम्हाला आवडत आहेत, तर thank you very much. तुम्ही असाच मला सपोर्ट करत राहा. मी 10 प्रोजेक्ट्स टाकणार आहे, बघू काय होतंय आपलं. आता ॲक्च्युली फार काही इनोव्हेटिव्ह आयडिया आपल्याला करायला हव्यात अशा नाही, छोट्या छोट्या ज्या सुचतील की वेगळं काहीतरी करून बघायचं किंवा कॉग्निटिव्ह स्किल्स मुलांचे कसे डेव्हलप करता येतील असं आपण थोडासा फोकस करून जर केलं, हे मी पेरेंट्स आणि टीचर्स दोघांनाही सांगतेय. आणि तुम्हाला काही आयडिया सुचले तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मला पर्सनली तुम्ही सांगू शकता. बरं, आता आजचं काय आहे आज? ओके, हाय फ्रेंड्स, तुम्हाला थोडंसं बोर झालं असेल इंट्रोडक्शननी, पण हे आता आपण चालू करायचं आहे. ओके, हा, आणि सॉरी, मी अजूनही किड्स यूट्यूबचं किड्सचं स्पेशल चॅनल आहे त्याच्यावर कट करून म्हणजे एडिट करून फक्त प्रोजेक्ट टाकणार होते, ते टाकलं नाही आहे. आता हा भाग झाला की मी नक्की 3 प्रोजेक्ट्स डायरेक्ट एकदम टाकते. मग तुम्ही काय करा माहिती आहे का, सबस्क्राईब केलं असेल तरी बेल आयकन क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील की हे 3 व्हिडिओज मी टाकलेले आहेत आणि तुम्हाला ते बघता येतील डायरेक्ट, लहान मुलांना बघायचं असेल तर. ओके ओके, चलो. बरं, आज काय करणार आहोत तर आता आपल्याला बरेच वेळा अगदी इंटरव्ह्यूपासून, म्हणजे आपण तुम्ही माझ्या एवढे मोठे झाला असाल तरी किंवा अगदी लहान असाल तरी आपल्याला एक प्रश्न नेहमी विचारला जातो, तुझा आवडता रंग कुठला? <laughs> आणि आपण आपलं काही उत्तर ठोकून देतो किंवा आपलं एक ठरलेलं असतं लहानपणीपासूनचं उत्तर, हा रंग, आणि तोच रंग आपण आयुष्यभर सांगत राहतो. पण ते खरं आहे का? मला असं वाटतं ते खरं नाही आहे. मी माझी गोष्ट सांगते तुम्हाला. मला कधी कोणी विचारलं ना कुठला रंग आवडतो, तर मी येलो सांगायचे अगदी लहानपणापासून. का मी आत्तापर्यंत सांगत आली आणि अगदी मला वाटत होतं स्वतःला, म्हणजे मी एवढी आर्टिस्ट आहे तरी आपण आपली शिक्षण पद्धती किंवा आपला अवेअरनेस, I don't know काय, <laughs> पण मला वाटत होतं माझा आवडता रंग येलो आहे असं बरेच वर्ष मला वाटत होतं. खरं मला तो आवडतही असेल लहानपणी, पण त्याची गंमत अशी होती की तो खरं माझ्या आईचा आवडता रंग होता आणि ती कुठून तरी हा तुला येलो छान दिसतो, तुला येलो लकी आहे असं काहीतरी सांगत असेल लहानपणापासून किंवा सांगते, आणि म्हणून मग मला तो येलो रंग आवडत गेला आणि मी आपला तो सांगत गेले. पण ह्याचा अर्थ मला तो आत्ता आवडतो की नाही आता आपल्याला कळेलच, आता एक टेस्टच करणार होतो आपण. पण तर ह्याचा अर्थ मला दुसरा रंग आवडत असेल का नाही, मी असा विचारच नाही केला. तर असं प्रत्येकाबाबत काहीतरी होत असेल की आपण विचारच नाही करत आपल्याला रंग. बरं, एवढं महत्त्वाचं आहे का की कुठला रंग आवडतो हा विचार करणं? खरं तर नाही आहे, पण आर्टच्या दृष्टीने आहे ना. ॲज अ आर्टिस्ट किंवा ॲज अ पर्सन मला माहिती पाहिजे की हां मला कुठला रंग आवडतो किंवा तो आवडतो तो खरंच आवडतो का, ह्याची पण एक टेस्ट आहे ना. तर आज फ्रेंड्स, जी माझी लहान मुलं आहेत, जे माझे फ्रेंड्स माझे प्रोजेक्ट्स बघून करतायत, त्यांना मी सांगते आज आपण एक गेम करायचा आहे तयार. आणि हा गेम तुम्ही सगळ्यांवर यूज करू शकता. अगदी तुम्ही आधी स्वतः करायचा, स्वतः यूज करायचा, पेरेंट्सवर यूज करायचा, सगळ्यांवर हा गेम आपण करायचा आणि मग शोधून काढायचा की कोणाला कुठला रंग आवडतो. ओके, तर आणि सांगायचं नाही त्यांना की आम्ही त्याच्यासाठी करतो, अशीच गेम खेळू गेम खेळू म्हणायचं. ओके, चलो तर मग आपण स्टार्ट करूया.
ओके, मग चालू करूया. आता बघा, हा माझा पेपर आहे, हा मी घेतला आहे. ह्याच्यावर 6 कलर्स आणि मी काढणार आहे. 6 कलर्सचा गेम तयार करायचा आपल्याला. ओके, आता हा माझा दुसरा पेपर आहे. ह्याच्यावर मी काय करते आहे तर एक शेप काढते, जरा एजला काढते शेप. मी ॲक्च्युली खूप असे वेगवेगळे शेप काढून ना कंटाळली आहे की पानच काढ किंवा कळणारे शेप काढून. तुम्हाला जर कळणारे शेप म्हणजे पानं काढायचे असतील, फुलं काढायचे असतील, सूर्य काढायचा असेल, स्टार काढायचा असेल तर तुम्ही काही काढू शकता. पण मी मात्र असा वेडावाकडा शेप काढला, तुम्ही असा पण काढू शकता किंवा तुम्ही रेडीमेड शेप घेऊ शकता. म्हणजे रेडीमेड शेप म्हणजे मग आता सपोज हे बघा, हे माझा कलर आहे ना, ह्या कलरचं हे झाकण आहे, हे झाकण मी ठेवलं आणि मग ते ट्रेस केलं आणि तो सर्कल झाला ना, मग सर्कल काढू शकता तुम्ही 6, तुमच्यावर अवलंबून आहे काय. पण मला असं वाटतं की तुम्ही तुमचं करा ना शेप तयार आणि मग ते काढा आणि मग त्याचे 6 भाग 6 करा. आता हा मी असा शेप केला आहे, तो मी कापून घेणार आहे. ओके,
आता कापल्यानंतर काय करायचं आहे, 6 शेप ट्रेस करायचे आहेत, म्हणजे पेपरवर ठेवायचे आणि त्याचा आकार ट्रेस करायचा. त्याच्या भोवती पेन्सिल फिरवली की तो आकार येईल. ओके, तुम्ही असं करू शकता की ते एक शेप जो घेतला आहे आपण तो 6 वेळा ट्रेस करू शकता तुमच्या पेपरवर, किंवा तुम्ही मनाने वेडेवाकडे कसेही 6 शेप काढू शकता. आपल्याला 6 शेप का काढायचे आहेत, कारण 6 रंग वापरायचे आहेत आणि तो जो गेम तयार करतोय आपण त्याच्यासाठी ते हवेत. आता तुम्ही रेडीमेड कुठलेही सर्कल किंवा तुम्हाला जर स्क्वेअर काढता येत असेल तर स्क्वेअर काढा, ट्रायंगल काढा, कुठलाही शेप सोप्पासुद्धा तुम्ही काढू शकता. आणि हे कापून घ्यायचं तुम्हाला नसेल, जर खूप लहान मुलं असतील तर त्यांनी कापून बिपून नाही घेतला, रेडीमेड शेप घेऊन काढला किंवा मनानेच कुठलेही गोल सर्कल काहीही 6 शेप्स काढायचे. सेमच असले पाहिजे तसं काही नाही, पण मी जी मोठी मुलं आहेत त्यांनी शक्यतो सेम शेप्स काढा. अजून काय, शेप्स काढल्यानंतर त्याला झाकायला सेम आकाराचे शेप्स मला करावे लागणार आहेत, कारण हे वेडेवाकडे आहेत ना, मग ते बरोबर झाकायला त्याच आकाराचे झाकण्यासाठी पण मी शेप्स तयार करणार आहे, मग ते परत कापावे लागतील. येते लक्षात?
आता त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत की रंगपेटी घेणार आहे मी आणि हे जे शेप्स आहेत ते 6 वेगवेगळ्या रंगांनी मी ते रंगवणार आहे. ओके, तर तुम्ही कुठलेही पण एक लक्षात ठेवायचं, एका शेडचे रंग घ्यायचे नाहीत, 6 वेगळे रंग घ्यायचे. म्हणजे if you choose yellow, don't choose shades of yellow, म्हणजे लेमन येलो आणि ब्राईट येलो किंवा प्रायमरी येलो असे न चूज करता वेगवेगळ्या शेड्स, म्हणजे रेड घेतला तर cadmium red and crimson red, don't to choose that. Red घेतला तर एकच रेड, किंवा ब्लू घेतला तर एकच ब्लू, ग्रीन घेतला तर ब्लू, ग्रीन घेतला तर डार्क आणि ग्रीन, डार्क आणि फेंट ग्रीन घेऊ शकता, पण शेड्स वेगळ्या पाहिजेत. असे तुम्ही रंग 6 चूज करा. तुमच्याकडे 24ची असेल, 12ची रंगपेटी असेल तर त्याच्यातले 6 रंग चूज करणं is very easy. Okay, तर 6 रंग तुम्ही चूज करा आणि मग ते देऊन टाका. आणि नंतर तुम्ही रंगवल्यावर तुम्ही झाकायला पण केलं आहे ना, म्हणजे आता माझा हा वेडावाकडा शेप आहे तर त्याला मी हे बघा न्यूजपेपरचे असे झाकायला शेप्स केलेत. तर तुम्ही जो शेप तयार केला आहे त्याचा ट्रेस करून तसेच्या तसे आकार कापू शकता. माझा हा पांढऱ्या ड्रॉइंग पेपरचा जो शेप होता त्याला मी ट्रेस केलं न्यूजपेपरवर आणि तो झाकायला केला आहे. तर तुम्ही रेडीमेड आकार पण झाकायला घेऊ शकता, असं काही नाही की कापायला पाहिजे, पण कापलं तर तेवढंच मज्जा येईल.
ओके, आता हे रंग हे असं केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आणि मग हे 6 भाग पण केलेत आपण. ओके, तर आता काय करायचं आहे माहिती आहे का गंमत, तर सगळ्यांनी असं शांत आधी बसायचं आहे, ते समोर ठेवायचं आणि डोळे मिटायचे आणि आपल्याला म्हणायचं आहे tippy tippy tip top which colour I don't want. Okay, आपण what colour do you want तुम्ही खेळता ना, त्याच्या आधी आपण म्हणायचं आहे which colour do you don't want किंवा you don't want which colour, किंवा तुला कुठला रंग नको आहे असं मनात म्हणायचं, किंवा काहीही गाणं म्हणू शकता तुम्ही. डोळे मिटा आणि काही गाणं म्हणा, अगदी बमचिकी बमचिकी भूम भाम भाम असं काही गाणं म्हणलं तरी चालेल. आणि ते गाणं म्हणा, डोळे मिटा, ते गाणं दोनदा म्हणा आणि डोळे उघडा, पेपर घ्या आणि एक रंग लपवा. ओके, असं तुमचे 6 कलर्स असतील तर 6 टाइम्स करायचं, 12 कलर्स असतील तर 12 टाइम्स करायचं. प्रत्येक वेळेस चीटिंग नाही, आपल्या ह्याच्यात चीटिंग अलाउड नाही, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक वेळेस डोळे मिटायचे, तुमचं कुठलंही गाणं जे तुमचं आवडतं असेल ते गाणं म्हणायचं, डोळे उघडायचे आणि रंग लपवायचा. आणि जो लास्ट रंग येईल तो रंग कुठला आहे ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचा कुठला रंग आला आणि तो तुमचा आवडता रंग आहे असं आपण म्हणू. म्हणजे आपण ह्याच्यात काय करतोय तर जो कलर आत्ता ते सगळे कलर बघून जो कलर आपल्याला आवडत नाहीये तो कलर आपण लपवून टाकतोय. असं असू शकेल की नाही मला एवढा आवडत नाही असं नाही आहे, तसा आवडतोय पण तरी मग तो लपवायला लागेल आपल्याला. चलो स्टार्ट करूया.
आता मी डोळे मिटून बम चिकी बम चिकी बुम बम म्हणले आणि डोळे उघडून बघते कुठला कलर नको आहे. ओके, मी ब्राऊन झाकते पहिल्यांदा. हां, आणि मी असं करत करत काय केलं, प्रत्येक वेळेस बम चुकी बम चुकी बम म्हणलं, डोळे मिटले, डोळे उघडले आणि मला नको असलेला रंग मी झाकला. ओके, असं करत करत मला वाटतं आता दोनच रंग माझे राहिलेत. आता पुढे बघू आपल्याला काय करता येईल. ओके, इथपर्यंत आलात तुम्ही बघितलं मी करत होते. माझे म्हणजे दोन कलर्स राहिलेत आता, ब्लू आणि येलो. मी तुम्हाला म्हणलं ना ब्लू येलोची स्टोरी, तर माझे दोन कलर राहिलेत. ॲक्च्युली मला कन्फ्युजन आहे नक्की काय करू, पण माझ्या मते मी आता येलोच लपवणार आहे. येलो लपवून माझा लास्ट कलर ब्लू होईल, तो माझा आवडता कलर ब्लू असणार आहे. आणि एक तुम्हाला गंमत सांगते, असंही होऊ शकतं की तुमचा आज आवडता कलर ब्लू आहे, उद्या तुम्हाला पर्पल आवडेल, परवा तुम्हाला कुठलाच कलर आज मला आवडत नाही, सगळे लपवावेसे वाटतील, किंवा कधीतरी येलो आवडेल किंवा कधीतरी कुठला ब्राऊन आवडेल, कुठलाही कलर त्या त्या दिवशी तुम्हाला आवडू शकतो. तर ते तुमच्या मूडवर पण असू शकतं, किंवा एकच परमनंट कलर असा असू शकतो की जो तुला नेहमी आवडतोय. किंवा तुम्ही एक आयडिया पण करू शकता, तुमचा जो परमनंट कलर आहे तो सोडून तुम्ही दुसरे कलर घेऊ शकता. जर तुम्ही थोडेसे ग्रोनअप असाल आणि तुम्हाला रिअली टेस्ट करायचं असेल तुमचं कलरचं, तर तुम्ही काय करू शकता की तुम्हाला जो आवडणारा कलर, म्हणजे सपोज आता मी नेहमी येलो सांगते, तर येलो सोडून बाकी सगळे कलर देणार मी आणि मग एक एक लपवणार. मग मला कळेल की ओके, आफ्टर येलो नंतर कुठला कलर आवडेल, तर हा कलर. असं तुम्ही स्वतःचा टेस्ट करू शकता, लोकांचा टेस्ट करू शकता, तुमच्या फ्रेंड्सचा टेस्ट करू शकता, आईबाबांचा टेस्ट करू शकता. असं तुम्ही कोणाचंही कलर टेस्टिंग करू शकता, तुमचं तुम्ही बघू शकता. आणि मला वाटतं तुम्हाला आवडलं असेल ही सगळी ॲक्टिव्हिटी करण्यात. आणि काही काहींनी खूप शॉर्टकट घेतलेच असतील, मला माहिती आहे. काही काहींनी नुसते कलर पटापटा चौकोनात रंगवून चौकोनानेच झाकला असेल. किंवा एक माझा <laughs> एक फ्रेंड आहे अनु नावाचा, त्यांनी काय केलं, त्यांनी पत्ते आहेत ना घरातले पत्ते, त्यांनीच लपवलो कलर, काय काय शेप वगैरे केला नाही. तर असं पण काय काय जण क्रिएटिव्हिटी वापरतात, तर वापरली तरी चालेल, पण गेम नक्की करा आणि बघा कुठला तुम्हाला रंग आवडतोय किंवा तुमच्या फ्रेंड्सना कुठला रंग आवडतोय हे नक्की शोधून काढा. आणि ह्याच्यावरनं इन्स्पायर होऊन तुम्हाला एखादा जर गेम सुचला तर मला तो नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि करून बघा. ओके, मला वाटतं आत्तासाठी एवढंच आजच्यासाठी. आज शॉर्ट अँड स्वीट झाला ना छोटंसं, तर तुम्ही नक्की करून बघा. आजच्यासाठी एवढंच. मग आता नंतर चौथा व्हिडिओ, पुढचा प्रोजेक्ट, चौथा प्रोजेक्ट मी टाकणार आहे. हे कलर्सचं प्रोजेक्ट नक्की करून बघा. ओके, लाईक तुम्ही करताच आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर करा, शेअर करा. ओके, चलो बाय.